या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. नयन लॉज, आदर्श नगर, सोलापूर इथं चालणाऱ्या कुंटणखान्यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षानं छापा टाकला. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील नयन लॉज, आदर्श नगर, लक्ष्मीनारायण टॉकीज पाठीमागं बेकायदेशीरपणे कुंटणखाना चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदर बातमीवरून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकण्याकरता सापळा रचून नयन लॉज, लक्ष्मीनारायण टॉकीज पाठीमागं या ठिकाणी बोगस गिरायक पाठवून बातमीची खात्री करून सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. यातील आरोपी भारत पांडुरंग जाधव वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार नयन लॉज, प्लॉट नंबर चोवीस, आदर्श नगर, लक्ष्मीनारायण टॉकीज पाठीमागं, हा स्वतःच्या मालकीच्या असलेल्या लॉजमध्ये पीडित महिलेची पिळवणूक करून तिला वैश्या व्यवसाय करण्यास भाग पाडून तिच्याकडून वैश्या व्यवसाय करून घेऊन तिच्यावर येणाऱ्या कमाईवर स्वतःची उपजीविका करत असताना मिळून आल्यानं सदर आरोपी विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाणे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे करतायत. आरोपीस न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला वीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, महादेव बंडगर, सत्तार पटेल, अलका शापुरे, अकेला नदाफ, सुशीला नागरगोजे, सविता मेहत्रे, अरुणा परब, वैशाली बांबळे, सुजाता जाधव, सीमा खोगरे, प्रिया ढेपे, चालक पिरजादे, दादा गोरे यांनी शतापीनं कामगिरी करून सदरचा छापा यशस्वी केला. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, एम आर I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.